नमस्कार. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी अनेक राजकीय पक्षांच्या प्रचारसभा सुरू आहेत, तर सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे. अशामध्येच आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मोठा निर्णय जाहीर करत मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान येत्या 4 जूनपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा सगळे सोयरेच्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू करणार आहेत. या संदर्भात घोषणा करत असताना ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गोधड्या घेऊनच महाराष्ट्रात आले आहेत. ही वेळ देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या 4 ते 5 लोकांमुळे त्यांच्यावरती आले आहे, असा टोला देखील यावेळी जरांगे पाटलांनी लगावला आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे, 4 जूनला ते नारायणगडावर सभा घेणार आहेत. या लढ्यात सहभागी होण्यासाठी माझ्या समाजाला आव्हान करण्याची गरज नाही. आम्ही कोणाचा प्रचार केला नाही, ना आम्हाला कोणाला निवडून आणायचा आहे, ना आम्ही कोणाला निवडून आणण्याचं आव्हान केलंय. आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता. मी फक्त उमेदवारांना पाडण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे कोणाला पाडायचं हे मराठा समाजाला कळलं आहे. एवढंच नाही तर माझा हा लढा मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आहे. सर्वच पक्षात मराठा समाजाचे नेते आहेत. मराठा कोणताही असला तरी त्याला राज्य सरकारने दिलेल्या 10% आरक्षणाचा कोणताही फायदा झालेला नाही. यामध्ये भाजपातील गरीब मराठा समाजाच्या मुलांचे नुकसान झाले आहे. दरम्यान सरकारनं 10% आरक्षण तर दिलं, पण ते अजूनही लागू झाले नाही. परंतु आता आंदोलन थांबणार नाही. आंदोलन पुन्हा एकदा 4 जूनपासून सुरू होणार असल्याचा इशारा यावेळी जरांगे पाटलांनी देत नव्या आंदोलनाची घोषणा केली आहे.